तर 12 भाज्याचा गरगट्टा करण्यासाठी आपण घेतलेला आहे इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, मूठभर भिजवू घातलेलं होतं, भिजवून मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. धुवून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, आळूचं पान घेतलेलं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चाकवत घेतलेली आहे, चुका घेतलेला आहे बारीक चिरून, त्याचसोबत मेथी इथं घेतलेला आहे, थोडासा भोपळा, छोटंसं वांग घेतलेलं आहे आणि बटाटा कापून घेतलेला आहे, त्यासोबत गाजर घेतलेला आहे, घेवड्याची शेंग आणि मटार, त्याचसोबत घेतलेला आहे पालक. पालक अशा प्रकारे स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, तीळ घेतलेला आहे. तर इथं आपण कुकर घेतलेला आहे, यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया, त्यासोबत हरभऱ्याची डाळ यासोबत टाकून घेऊया पालकाची भाजी. आणि बारीक चिरून घेतलेले सर्व भाज्या मिक्स करून घेऊया. तर यामध्ये टाकून घेऊया एक टोमॅटो बारीक चिरून, याच सोबत तीळ टाकून घेऊया, हळद टाकून घेऊ, मीठ आणि यामध्ये घालूया थोडंसं पाणी. एक ग्लासभर आपण पाणी घेतलेलं आहे. तर याच्या आपण एक 4 शिट्ट्या काढून घेऊया, झाकण लावून घेऊ, गॅसवरती ठेवूया. तर गॅसवरती ठेवलेला आहे, शिट्ट्या काढून घेऊया 4. तर इथं आपले 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं थंड करून घेऊया. तर इथं आपला कुकर थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकताय सर्व पाणी यामधलं आटलेलं पण आहे आणि मस्त असं शिजलेलं पण आहे. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त आपल्या इथं गरगट्टा शिजलेला आहे 12 भाज्यांचा, मस्त असं घरटून पण झालेलं आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर इथं आपण कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाका. तेल तापलेलं आहे, जिरे टाकून घेऊया एक अर्धा चमचा. जिरे टाकून झाले की कढीपत्त्याचे पान, त्याचसोबत टाकून घेऊया हिरवी मिरचीचा ठेचा, जाडसर वाटायचा, लसूण घालून वाटलेलं आहे हे.
सर्व फिरवून घ्यायचं आणि छान असा ठेचा फ्राय करून घ्यायचा. तर ठेचा आपला छान असा मस्त फ्राय झालेला आहे आणि वास पण एकदम मस्त येतोय. तर यामध्ये टाकून घेऊया थोडीशी हळद. हळद आपण भाजी शिजवताना सुद्धा टाकली होती, थोडीशी टाकून घेऊया, फिरवून घेऊ. तर आपला ठेचा असा छान फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आपण आता शिजवून घेतलेली भाजी टाकून घेऊया. आणि सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथं थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि छान असं फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकताय. तर इथे तुम्हाला ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा जर टाकायचा नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा काळा मसाला टाकू शकताय. तर मी इथं हिरव्या मिरचीचा ठेचा घालून हे 12 भाजींची भोगीची भाजी बनवलेली आहे गरगट्टा अशी. आणि एकदम खायला पण बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. तुम्ही बघू शकता किती मस्त असं तयार झालेलं आहे. तर याची आता आपण उकळी काढून घेऊया आणि छान असं शिजवून घेऊ. तर इथं घेतलेलं आहे 1 चमचाभर बेसनचं पीठ. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व कालवून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकताय बेसनचं पीठ कालवून घेतलेलं पाणी आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे, जेणेकरून आपलं असं ही भाजी आहे ना एकदम अशी पाण्यासारखी पण होणार नाही आणि मस्त असं घट्टसर दाटसर एक जीव होते बेसनच्या पिठामुळे. तर एक 5 ते 6 मिनिट शिजवून घेऊया आणि मग गॅस बंद करूया. छान अशी उकळी काढून घेऊ. तर इथे छान असं आपलं गरगट्टा उकळलेला आहे, मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करूया, काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर गॅस खाली उतरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली इथं गरगट्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला भाज्यांचा गरगट्टा तयार झालेला आहे भोगींच्या. अशा प्रकारे 12 भाज्या घालून आपण पालकाच्या भाजीचा गरगट्टा बनवलेला आहे खास भोगीसाठी. बनवून बघा, एकदम मस्त लागते खायला. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.